तर आजचा विषय असा आहे की कोंबडे आहे आपल्याकडं, तर मग त्याचे शे दोनशे रुपये येते, तर त्याचा व्यवहार शिवकन्याकडे होता. मी काही विचारायचो नाही केवढ्याचे अंडे विकले काय, तर मग ती तिला काय घरात लागलं ते तेल मीठ आणायची त्याच्यात, आणि बाहेरून जे काही पैसे यायचे जाहिराती म्हणा, पहिल्यांदा मी कामाला जात होतो ते असे तसे काही यूट्यूबचे हे पैसे माझ्याकडे राहायचे सगळे.
म्हणजे मेन मेन पैसा त्याच्याकडे राहायचा आणि हे दोनशे माझ्याकडे राहायची.
हा, तर मला ती विचारायची नाही आणि तिला मी विचारायचो नाही. पण काय झालं, म्या दहा वीस हजार रुपये उसने दिले दोन चार जणांना, कोणाला पाच दे कोणाला आठ दे, आणि त्यांनी काय केलं की उद्याच देतो, एक तारखेला देतो म्हणून घेतले आणि ते पैसे काही दिलेच नाही.
तुम्ही द्याजूच नका, तुमच्या हातात द्यायला पैसे वापिस येतच नाही.
तर मग शिवकन्याला माहीत झालं की या असे पैसे वाटू राहिले.
मी गपचूप गपचूप ऐकलं फोनवर बोलताना, माहीत असं झालं मला.
हा, मी पैसे <laughs> एका जणाला पैसे दिले होते ना, त्याला मला ब्लॅकलिस्टमध्येच टाकून दिलं डायरेक्ट.
कसं सांगा ताईला
तर मग
जाणार मी त्याच्या गावाला.
तर मी दुसऱ्याला सांगत होतो, भाऊ त्याच्या घरी जाय आणि त्याला सांग की तो आता कुठं काही कामात धंदेल नाही, त्याला पैशाची गरज आहे. हे शिवकन्यानं ऐकलं आणि ती म्हणली की सगळे पैशाचे व्यवहार मला सांगायचे.
दोघांना माहीत पाहिजे.
तर मग आता कुठून पैसे आले की तिला माहीत राहतं, तिला सांगावं लागतं. याच्यामुळं मई अडचण व्हायली ना. मला जर हजार पाचशे रुपये खर्चाचे बाहेर, तर मला आता बायकोला विचारणं लागू राहिलं. मग मला हे सांगायचं आहे, मी ज्यांना ज्यांना पैसे दिले, मी गुन्हा केला होता का तुम्हाला मदत केली तर? बरोबर आहे का नाही? गुन्हा केला होता का मी? नाही ना. याच्यामुळं काय उरलं आता, खरंच एखादा गरजवंत माणूस आहे, त्याला जर हजार दोन हजाराची गरज पडली तर मग मला देता येणार आहे का? आणि पुन्हा आणखीन मित्रपरिवार म्हणून याचं काही चालत नाही, याचे सगळे व्यवहार बायकोच्या हातात आहे.
चालाचा प्रश्न नाही ना, जेव्हा आम्हाला गरज राहते ना तेव्हा समोरचं देत नाही, म्हणजे त्याला काहीच अर्थ नाही पैसे देऊन.
या असं आता शिवकन्या विचारते, चला तुमच्याकडे पाच हजार आले ते ते द्या माझ्याजवळ, तुम्ही खर्चून टाकता असं म्हणून घेऊन टाकते ती. हे असं होतं, कोणाची मदत करायला जावं ना, आता माझंच नुकसान झालं. पहिल्यांदा माझ्याकडे पैसे राहायचे, मी सहज दोन पाचशे रुपये खर्चून यायचो बाहेरून.
तसं नाही सोनूश पप्पा, तुमचंच नाही झालं, असे बरेच लोक आहेत त्यांच्यासोबत असं घडतं. घडतं नाही मला सांगा,
तर आपण देतो कोणाला उसने पैसे, बरोबर आहे. मी पण घ्यायचो ना, माझी जेव्हा गरिबी होती, दारिद्र्य होतं, पण टायमावर वापस देत होतो आपण.
घ्यावाच लागायचे.
तुम्ही एक दिवसाच्या बोली न घेणार, सहा सहा महिने देणार नाही. आज पहा बरं माझं किती नुकसान झालं, माझा सगळा कारभारपणा बायकोच्या हातात गेला.
त्यांच्यामुळं माझा फायदा झाला. पण
मी सहज पाहिलं ना दोन पाचशे रुपये खर्चून यायचो, हिला काही खबर नाही राहायची. आता ही विचारती ना, तुमच्याकडे हजार रुपये होते कुठे गेले? आता तिला काय सांगाव?
हे सांगाव की कुठं कुठं गेले, आता सांगावंच लागणार आहे तुम्हाला.
तर जायच्या जायच्याकडे मग पैसे, व्हिडिओ पाहत असून तुम्ही पैसे आणून द्या. माझ्यावर अन्याय होऊ लागला, मला त्रास होऊ लागला ना त्याच्यामुळं.
तर असं आहे मित्रांनो, हाच विषय होता की
तर तुमच्यासोबत बी असं घडलं का ते कमेंटमध्ये सांगा. खरंच घडलेलं असेल, कारण की बऱ्याच जणांसोबत घडतं. सोनूचे पप्पा काही अं, पहिलेच माणूस नाहीये की त्यांच्यासोबत असं घडलं, बऱ्याच जणांसोबत घडतं असं.
पण जाऊ द्या, जे होतं ते चांगल्यासाठी होतं.
बरोबर आहे, कोणती बी गोष्ट चांगल्यासाठीच होती.
चालेल, धन्यवाद.
बाय.